मोर्चाला परवानगी देऊ नये असं आशयाचं पत्र गुंडाप्पा सदावर्ते यांनी गृहमंत्र्यांना दिलंय. हिंदी सक्ती झाली पाहिजे अशी सदावर्ते यांची भूमिका आहे. याआधी देखील राज यांच्या हिंदी विरोधी भूमिकेमुळे दोन गटात तेढ निर्माण होत असल्याचा आरोप केला होता. या संदर्भात दादर शिवाजी पार्क पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली होती. तर Raj Thackeray ंच्या मोर्चाला परवानगी देऊ नये अशा आशयाचं पत्र गुंडाप्पा सदावर्ते यांनी गृहमंत्र्यांना दिलेलं आहे. सदावर्ते यांची हिंदी सक्ती झालीच पाहिजे अशी भूमिका आहे आणि याआधी सुद्धा Raj Thackeray यांच्या हिंदी विरोधी भूमिकेमुळे दोन गटात तेढ निर्माण होत असल्याचा आरोप त्यांनी केला होता. तर Raj Thackeray ंच्या मोर्चाला परवानगी देऊ नये असं पत्रच आता गुंडाप्पा सदावर्ते यांनी पोलीस आयुक्तांना दिलेलं आहे. तर Raj Thackeray ंच्या मोर्चाला परवानगी देऊ नये अशा आशयाचं पत्र सदावर्ते यांनी पोलीस आयुक्तांना दिलेलं आहे आणि हिंदी सक्ती झालीच पाहिजे अशी सदावर्ते यांची भूमिका आहे. त्याचबरोबर याआधी देखील त्यांनी हिंदी विरोधी भूमिकेमुळे दोन गटात तेढ निर्माण होतोय असा आरोप देखील गुणरत्न सदावर्ते यांनी केला होता आणि त्याचबरोबर दादर शिवाजी पार्क पोलीस ठाण्यात तक्रार देखील दाखल केली होती आणि आता त्या पद्धतीचं पत्रच त्यांनी पोलीस आयुक्तांना दिलेलं आहे. Raj Thackeray ंच्या या मोर्चाला परवानगी देऊ नका असं पत्र त्यांनी दिलं आहे. येत्या 5 जुलैला ठाकरे यांनी मुंबईच्या गिरगाव चौपाटी ते आझाद मैदानापर्यंत मोर्चा काढण्याची घोषणा केलेली आहे. मात्र या मोर्चाला परवानगी देऊ नये अशा आशयाचं पत्र सदावर्ते यांनी पोलीस आयुक्तांना दिलं आहे. दरम्यान हिंदी सक्ती झालीच पाहिजे अशी सदावर्ते यांची भूमिका आहे.